नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अपडेट असणार आहे SARAL student PORTAL 2025-26ची. तर मित्रांनो, SARAL student PORTAL 2025-26मध्ये डाटा पडताळणी करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचं शासन परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, डाटा पडताळणी करण्याबाबत मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि गटशिक्षणाधिकारी यांच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या सूचना असणार आहे. कोणत्या सूचना असणार आहे, काय करायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, marathishala.com या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, SARAL student PORTAL 2025-26चा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. डाटा पडताळणी करण्याबाबत शासनाच्या शिक्षण विभागाचं अतिशय महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि गट शिक्षणाधिकारी यांच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या सूचना असणार आहे. कोणत्या असणार आहे, काय करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून अतिशय महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे हे दिनांक 20/11/2025ला निर्गमित झालेलं आहे. संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक सर्व, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व आणि केंद्र प्रमुख सर्व. तर बघा, विषय आहे अत्यंत महत्त्वाचा विषय. बघा, स्टुडंट पोर्टलवरील डेटा पडताळणी करून फॉरवर्ड करतेबाबत अत्यंत महत्त्वाचा विषय धरून परिपत्रक निर्गमित झालेला आहे. उपरोक्त विषयान्वये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून संच मान्यता UDISE plus प्रणालीमधील मुख्याध्यापकांनी नमूद माहितीच्या आधारे केली जाणार आहे. UDISE plus प्रणालीवरील मुख्याध्यापक लॉग इनमधून विद्यार्थी माहिती भरण्यात आलेली आहे. सदर विद्यार्थ्याची माहिती संच मान्यतेकरिता विचारात घेतली जाते. या माहितीचे प्रमाणीकरण व सत्यता पडताळणीची जबाबदारी ही केंद्र प्रमुख व गटशिक्षणाधिकारी यांची आहे. याकरिता पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येत आहे. केंद्र प्रमुखांनी काळजीपूर्वक त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याची खातरजमा करणे आवश्यक आहे. यामध्ये अनियमितता झाल्यास तशी जबाबदारी केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी बीट व गटशिक्षणाधिकारी व मुख्याध्यापकांवर निश्चित करण्यात येईल. मुख्याध्यापकांनी भरलेली माहिती केंद्रप्रमुख लॉगिनला फॉरवर्ड करण्यात आलेली आहे. UDISE plus वरील स्टुडंट पोर्टलवर प्राप्त झालेली माहिती केंद्रप्रमुख यांनी शाळेला प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थी दैनिक उपस्थिती, भेटीच्या दिवशी हजर असलेले विद्यार्थी, परीक्षा दिनांकास उपस्थित असलेले विद्यार्थी तसेच यापूर्वी शाळेला भेट दिल्या असल्यास त्या दिवशीची दैनिक उपस्थिती या सर्वांचा विचार करून केंद्रप्रमुखांनी त्यांच्या लॉग इनमधून बनावट विद्यार्थी किंवा सतत गैरहजर असणारे किंवा केवळ शिक्षक शिक्षकेतर पदे मंजूर होण्यासाठी जाणीवपूर्वक वाढवलेले पट इत्यादीसारखे विद्यार्थी संच मान्यतेकरिता फॉरवर्ड होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रणालीवरील प्रवेशित विद्यार्थीपैकी काही विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने समाविष्ट झाले असल्याने निदर्शनास आल्यास असे विद्यार्थी केंद्रप्रमुखांनी कमी करून गटशिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला फेरपडताळणीसाठी वर्ग करावेत. गटशिक्षणाधिकारी यांनी फेरपडताळणीसाठी वर्ग केलेल्या विद्यार्थ्यांची माहिती पुनश्च पडताळणी करून व नमूद विद्यार्थी यांची माहिती योग्य असल्याची खात्री पटल्यास ती माहिती अंतिम करण्यात यावी. जो विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने भरल्याचे निदर्शनास आलेले आहे असे विद्यार्थी कमी करावेत. सदरची पडताळणी दिनांक 15/12/2025 पूर्वी अंतिम करणे आवश्यक आहे. तर हे संपूर्ण कार्यवाही जी आहे मित्रांनो, ती 15/12/2025 म्हणजे 15 डिसेंबरपर्यंत करणे आवश्यक आहे. राज्यस्तरावरून राज्यात एकाच वेळी सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती विशेष पथकाद्वारे पडताळणी करण्यात येणार असल्याने सदर पडताळणीअंती अनियमितता किंवा चुकीच्या पद्धतीने विद्यार्थी प्रविष्ट झाल्याचे दिसून आल्यास त्या पातळीवर अनियमितता आढळून आली असेल अशा सर्व संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे मित्रांनो, हे डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्यातर्फे निर्गमित झालेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे मित्रांनो, या परिपत्रकानुसार सरल स्टुडंट पोर्टलमध्ये जे काही विद्यार्थ्याबाबतची जे काही माहिती आहे त्या माहितीची पडताळणी होणार आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण सूचना, संपूर्ण महत्त्वाच्या ज्या काही सूचना आहे त्या संपूर्ण सूचना या परिपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शिक्षण विभागाची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या marathishala.com या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.